काही वर्षापूर्वी शंभर कोटीचे जे रस्ते कोल्हापुरात होणार इथं मिरजक टिकटी येते तत्कालीन पालकमंत्र्यांनी इथल्या काही पुढारीने जाहीर सभेत सांगितलं आणि शुभारंभ केला शंभर कोटी रस्ते आणि सोळा रस्ते आम्ही करणार म्हणून आणि चकचकीत गुळगुळीत रस्त्यासारखे आपले रस्ते चांगले मिळणार असे कोल्हापूर करणं असं जाहीर केलं कुठंच रस्ते कुठे गेले नसते सोळा महिने झाले तरी पासष्ट टक्के काम पूर्ण झालं आहे आणि शंभर कोटी देणार असं शासनानं सांगितलं आणि शंभर कोटी आता जर माहिती घेतली आम्ही फक्त तेवीस कोटी शासनाला प्राप्त आपल्या महापरि प्राप्त झाले आहेत निव्वळ फसवणूक निवडणुकीच्या तोंडावर मताच्या राज करण्यासाठी ह्या सरकारने आपल्या कोल्हापूरना को फसवला आहे ह्या सरकारने माफी मागितली पाहिजे आणि पहिल्यापासून षडयंत्र होतं की पद्धतशीरपणे कोण ठेकेदार पाहिजे जादा टक्के आम्हाला कोण देईल त्याची ऐपत काम करायचे का आहे की नाही आहे हे न बघता संबंधित ठेकेदार असा काढला की त्याच्यानं जास्तीत जास्त पैसे खाता येतील कोण आहे अक्का कोण आहे कोल्हापूरचे अख्खा सगळ्यांना माहिती आहे आणि अख्ख्याला मदत करणारी कोण आहे ती इथल्या अधिकारी मग चीफ ऑडिटर त्यावेळेची असून दे तत्काळ नगर नगराभेत असून दे स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी कोल्हापूरचा गळा कापताय तुम्ही कोल्हापूरचं नुकसान करताय कोल्हापूरला फसवताय निव्वळ कोल्हापुरात फसवणूक केलेली आहे त्याची सीआडी चौकशी झाली पाहिजे मुख्यमंत्री चौकशी केली पाहिजे आणि कोण अक्का आणि अक्काला त्यांच्या गुन्हे दाखल करा, करा आणि हा जो संबंधित ठेकेदार आहे त्यांनी काम अपूर्ण ठेवला आहे त्याला ब्लॅकलिस्ट करून त्याच्या गुन्हे दाखल करा आणि कोल्हापूरला न्याय देण्याचं काम मुख्यमंत्री करावा अशी मी विनंती करत आहे काही जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्या दारातले रस्ते बाकी इस्टिमेट प्रमाणात चकचकीत झालेले आहेत आणि जनतेचे नकोत जनतेचे जे कर ते जनते रस्ते कसे पण चालत आहेत आता पाऊस चालला आहे आणि कायद्यानं पंधरा मे नंतर डांबरीकरण आपण करू शकत नाही कशाला झक मारायला इथं बसताय तुम्ही खुर्चीवर आणि त्या मॅडम आहे त्या मॅडमनं आम्ही दहा वेळा सांगितलं तुमची बैठक द्या बैठक द्या प्रशासकीय अधिकारी आहेत ते प्रशासक आहेत त्यांची जबाबदारी झटकून नाही चालणार आज महिला अधिकारी म्हणून आमची काही बंधन आहेत आम्हाला पुरुष अधिकारी आता ते ह्या गेट मधून गाडी सोडली नसते आम्ही बाप ज्वाश्रात दाखवा म्हटलं असतं तर मॅडमने आम्हाला वेळ दिली पाहिजे आता भविष्यात ह्याच कामासाठी शिआडी चौकशी करायची मागणीसाठी त्यांच्या दारात सुद्धा पुढच्या आठवड्यात आम्ही ठे आंदोलन करू आणि त्या मॅडमला जाब विचारू कोल्हापूरला न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आज आम्ही प्रतिकात्मक शंभर कोटीच्या नोटा आणल्या शंभर कोटी वाया गेले आमच्या लोकांचा कर वाया गेला म्हणून प्रतिकात्मक नोटांचा आम्ही मिरवणूक काढली आणि त्यांना दाखवून दिलं की हे पैसे गेले कुठं डांबर गेलं कुठं खडी गेली कुठं हे दाखवा यासाठी आम्ही आज प्रतिकात्मक नोटांची आम्ही मिरवणूक काढली आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज